नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 28 मे, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपल्याला हवामान कोरडेच राहणार आहे आणि दुपारनंतर ते रात्रीपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच मराठवाडा आणि विदर्भामध्ये आपल्याला फक्त कडक ऊन पडेल आणि फक्त दिवसभर जे आहे वारे वगैरे वाहतील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता जर पाहायची जर म्हणले तर 1 जून आणि 2 आणि 3 जून दरम्यान जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे 1, 2 आणि 3 जूनला. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.